राऊत यांना विनंती करतो की आपण दुसऱ्या दिवसाची सुरुवात अश्वारूढ पुतळ्यास, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून. चप्पल कोणी सुद्धा वर घ्यायची नाही. हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास. राजमाता जिजाऊ साहेब की जय, जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा, एक मराठा, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
निश्चितपणानं आज या ठिकाणी संपूर्ण राज्यभरातील माझ्या तमाम मराठा समाज बांधवांचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे, सातत्यानं मी नेहमीच सांगतो की तो जो मुद्दा आहे, राणे समितीचा अहवाल आला, त्याच्यावरती आरक्षण दिलं, नंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं, हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. त्यानंतर जे आंदोलन उभं राहिलं त्या आंदोलनाच्या माध्यमातून कुणबीच्या नोंदी समोर आल्या, शिंदे समितीची स्थापना झाली. त्यानंतर या ठिकाणी कुणबी मराठा एक आहे अशा पद्धतीची मागणी पुढे आली. त्यानंतर सगळे सोयऱ्याची मागणी पुढे आली. सगळे सोयऱ्याचा अधिसूचना निघाल्यानंतर नंतर मराठा कुणबी एकच आहे, ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी पुढे आली. त्याचबरोबर सरकारनं पण एसईबीसीच्या माध्यमातून आरक्षण दिलं, ईडब्ल्यूएसचा विषय आला. आणि आता मूळ मागणी जी आहे, मूळ मागणी या ठिकाणी ओबीसी मधून मराठा समाज बांधवांना आरक्षण. आणि ह्या मागणीच्या बाबतीमध्ये जे सातत्यानं राजकारण केलं जाते, आज हैदराबाद गॅजेटचा विषय असेल, हे सातत्यानं राजकारण केलं जाते, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि याला एकदा फुल स्टॉप मिळाला पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी माननीय विधानसभा अध्यक्ष, माझा तो संविधानिक अधिकार आहे, त्या अधिकारामध्ये मी माननीय अध्यक्षांना या ठिकाणी पत्र लिहिलेलं आहे. सगळ्या राज्यातील पक्षांना, राष्ट्रीय पक्ष असतील किंवा राज्य लेवलचे पक्ष असतील, त्या सगळ्या पक्षाला पत्र लिहिलेलं आहे की एकदा दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होऊ द्या, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं का नाही या बाबतीमध्ये विशेष अधिवेशन बोलवावं आणि त्यामध्ये सगळ्याच आमदारांनी, सगळ्याच पक्षांनी आपापली भूमिका प्रामाणिकपणानं स्पष्ट करावी. द्यायचं असेल तर द्या म्हणून हात वर करा, नाही द्यायचं तर नाही म्हणून हात वर करा. काही मराठा समाज बांधवामध्ये सुद्धा संभ्रम आहे की ओबीसीतून आरक्षण आम्हाला हवं आहे. काही मराठा समाज बांधव काही भागातला म्हणतो की आम्हाला उदाहरणार्थ कोकण पट्ट्यामध्ये किंवा काही भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामधले काही भाग असतील, आम्हाला ओबीसी सोडून आरक्षण द्या, तोही संभ्रम आहे. ज्यांना ओबीसी न घ्यायचं ती ओबीसी न घेतील, ज्यांना एसईबीसीचं घ्यायचं ते एसईबीसी घेतील आणि सरकारला प्रतिज्ञापत्र सादर करतील की आम्हाला हे आरक्षण द्यायचं. आणि एकदा कुठंतरी ह्या सगळ्याच बाबी ह्याचा निर्णय कुठं होणार आहे, जे संविधानाने आपल्याला जे काही सांगितलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये जे काही घटनेमध्ये तरतुदी आहे, न्याय कुठं मागितला जातो, ठीक आहे, आंदोलन उपोषण या सगळ्या बाबी आपल्या लोकशाहीनं आपल्याला दिलेल्या आहेत, परंतु याचा अंतिम निर्णय कुठं होतो तो विधिमंडळामध्ये होतो, संसदेमध्ये होतो, कोर्टामध्ये होतो. परंतु काय झालंय की तिथं मागणी मागायची सोडून सातत्यानं हा बीज कोंबडं ठेवण्यापेक्षा किंवा हाच विषय सातत्यानं समोर आणून सगळ्या समाजाचा म्हणजे दुरुपयोग करणं किंवा राजकीय दृष्ट्या याच्याकडे पाहणं हे अत्यंत दुःखदायक घटना आहे. माझी या आंदोलनाच्या माध्यमातून समाज बांधवांना विनंती आहे की बांधवांनो, मी रोजच सांगणार आहे, आजही सांगतो की लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, आता साडेचार महिने साडेचार वर्षांना निवडणुका येणार आहेत, फक्त पंचवीस ते तीस दिवस हातात राहिलेले आहेत मराठा समाज बांधवांचे. जो निर्णय घ्यायचा आणि दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करायचं, कारण आता निवडणुका झाल्या विधानसभेच्या की पाच वर्षांनी परत आपलं आंदोलन कुठलंही उभा राहणार नाही, काही नाही. जे ते मत घेणार आहेत प्रत्येक पक्ष हा पक्ष आपल्या दिशेने जाईल, कोण सत्तेत जाईल कोण विरोधात जाईल हे ह्याच्या नावाने ठेवू द्या, तिथे नावाने ठेवू द्या. आणि जे काय आंदोलन एक वर्षामध्ये उभा राहिलेलं होतं त्या आंदोलनाला निश्चितपणानं तडा झाले तडा गेल्याशिवाय राहणार नाही. आणि ही मला भीती वाटते, काळजी वाटते. आणि जे काही दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करू पाहतात राजकारणी मंडळी की हा प्रश्न मिटूनच द्यायचा नाही आणि ज्या ठिकाणी आपण न्याय मिळतो तिथं मागायचाच नाही. आज या ठिकाणी विधान विधिमंडळामध्ये न्याय मिळणार आहे किंवा संसदेमध्ये न्याय मिळणार आहे किंवा कोर्टामध्ये न्याय मिळणार आहे, ह्या ठिकाणची मागणी सोडून तिसरी मागणी करणं हे अत्यंत चुकीचं होतं. त्यामुळे माझी प्रामाणिकपणानं सर्व समाज बांधवांना नम्रतेची विनंती आहे की आपापल्या मतदारसंघातल्या सगळ्या आमदारांना तुम्ही घरी जावा, त्यांना भेटा, त्यांना नम्रपणे सांगा की बाबा काय मागणी आमच्या आमदारांनी तर धाडस केले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी ओबीसींना आरक्षण दिलंच पाहिजे म्हणून त्यांनी भूमिका घेतलेली आहे. तुमच्या सगळ्यांच्याच भूमिका स्पष्ट करा. आता मी तर जी मागणी आहे इतरांची त्याप्रमाणे मी मागणी केलेली आहे. उलट त्यांनी सुद्धा काही जणांनी माझ्या आंदोलनाला मदत सांगायला पाहिजे, पाठिंबा द्यायला पाहिजे. आमचा आमदार एकच दोनशे अठ्ठ्याऐंशी मधून आमदार पुढे आलेला आहे, त्यांच्याच मागणीचं या ठिकाणी अनुकरण करून ओबीसींना आरक्षण द्या ही त्यांचीच मागणी आहे. आणि ती मागणी घेऊन संविधानिक पदावरती मी असताना एक लोकशाहीच्या ह्याच्यातला एक लोकप्रतिनिधी म्हणून माझं जे आयुध मला वापरायचं किंवा माझा जो अधिकार वापरायचा तो अधिकार मी वापरला. मी विधानसभेच्या अध्यक्षांना पत्र दिलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं सगळ्याच आमदारांनी सगळ्या पक्षाने पत्र द्यावी, अशा पद्धतीचं आंदोलन उभा करा. निश्चितपणाने या ठिकाणी सगळ्या आमदारांवरती जर प्रेशर पडलं, दबाव पडला आणि त्यांनी जर या ठिकाणी विधानसभेच्या अध्यक्षांना पत्र दिलं, विधानसभेच्या अध्यक्षांना अधिवेशन घ्यावंच लागणार आहे आणि अधिवेशन घेतल्यानंतर दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होणारच आहे. अख्खं राज्य, अख्खा देश, जग बघणार आहे कुठल्या आमदारांनी कुणाच्या बाजूने मतदान दिलं. साधा सोपा विषय. आणि पंचवीस दिवस पंचवीस ते तीस दिवस गेले, आचारसंहिता लागली, निवडणुका झाल्या, जी ते आपापलं निवडून आलं, कोण पडलं निघून गेले. परत कुणाकडे बघायचं आणि ह्या गोष्टीला जबाबदार कोण? ह्याचा मला ह्या प्रश्नाचं उत्तर माझ्यासारख्या मराठा चळवळीतल्या कार्यकर्त्याला पाहिजे. आमदार हा संविधानिक पदावरती आहे, माझा अधिकार अध्यक्षांना मागणी करण्याचा तो मी केला, परंतु एक समाज म्हणून, समाजातला एक घटक म्हणून मी या ठिकाणी मागणी करतो माझ्या गरजवंत मराठ्याच्या माध्यमातून की जर वेळ निघून गेली आणि विधानसभेनंतर जर हा विषय पुढे कोण कोणी ह्याला विचारणार नाही, त्याच्यामुळं जी काय आपल्याला करून घ्यायचं विधानसभेच्या आत करून घ्या, नाहीतर आपल्याकडे कुणी सुद्धा लक्ष
मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा,
जय भवानी.
जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब की जय भवानी.
जय, जय, जय,
अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
विशेष अधिवेशन झालंच पाहिजे,
अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
विशेष अधिवेशन झालंच पाहिजे,
अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
विशेष अधिवेशन झालंच पाहिजे,
अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
विशेष अधिवेशन झालंच पाहिजे,
अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
विशेष अधिवेशन झालंच पाहिजे,
अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
विशेष अधिवेशन झालंच पाहिजे.
मराठा भूषण आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मराठा भूषण आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मराठा भूषण आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा,
हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय, जय शिवाजी.